Headlines brought to you by Chitale Bandhu.
Operation Sindoor थांबलं नाही, चालूच आहे, वायुदलानं केलं स्पष्ट. ऑपरेशन सिंदूर कशा प्रकारे चालू राहील ते लवकरच कळवू अशी माहिती. भारत Pakistan शस्त्रसंधीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठक. दोन तास चाललेल्या बैठकीमध्ये तिन्ही दलाचे प्रमुख, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्र्यांची उपस्थिती. संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि अमेरिकेकडून शस्त्रसंधीची घोषणा यावर चर्चा करायची आहे असा पत्रामध्ये उल्लेख. काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काम करेन, शस्त्रसंधीनंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं वक्तव्य. अमेरिकेमुळे शस्त्रसंधीचा ऐतिहासिक निर्णय झाल्याचा अभिमान वाटतो, ट्रम्प यांची एक्सपोस्ट. नमस्कार, मी सिद्धेश ताकवले आणि आपण पाहताय माझा मिड डे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.